हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला नवरात्री आधी काय काय वस्तू आणायच्या आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे की ज्या मी कवड्या सांगितलेल्या आहे, 7 किंवा 9 कवड्या आणायला मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर त्या कवड्यांवर आपल्याला काय सेवा करायची आहे आणि त्या कवड्यांचं आपल्याला काय करायचं आहे, त्या कवड्या कुठे ठेवायच्या आहे आणि कधी ती सेवा करायची आहे, याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला आज माहिती देणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माता लक्ष्मीला कवड्या अतिशय प्रिय आहेत आणि आपण जर या कवड्या घरात ठेवल्या तर माता लक्ष्मी ॲटोमॅटिक खेचली जाते. आणि या कवड्या जेव्हा तुम्ही तुमच्या घरात ठेवणार तर तुमच्या घरात पैशांचे प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह होणार आहेत आणि अलक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाणार आहे. ही सेवा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायची असते किंवा लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी आपल्याला करायची असते. तर आता ही सेवा कोणी करायची आहे? ही सेवा घरातल्या करती स्त्रीने करायची आहे, म्हणजे महिलांनी करायची आहे. जर घरात करती स्त्री नसेल, महिला नसेल तर पुरुषांनी केली तरी देखील चालेल. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे आता ही सेवा तुम्हाला कधी करायची आहे ते मी आधी सांगते. ही सेवा तुम्हाला नवरात्रीत करायची आहे. नवरात्रीत तुम्हाला पहिला दिवस मिळाला, दुसरा मिळाला, तिसरा मिळाला, जो दिवस तुम्हाला मिळेल त्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी करा. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला त्या कवड्या घ्यायच्या आहेत, ज्या मी पांढऱ्या कवड्या सांगितलेल्या आहे, मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला त्या कवड्या घ्यायच्या आहेत आणि त्या कवड्या घेतल्यानंतर ज्या कवड्या तुम्ही घेतल्या आहेत त्या तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत, म्हणजे त्या पांढऱ्या रंगाच्या आहेत आपण ज्या घेतलेल्या आहेत तर त्या आपल्याला पिवळ्या करायच्या आहेत. पिवळ्या कशा करायच्या, आधी एका वाटीत पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यात तुम्हाला हळद टाकायची आहे. हळद केमिकलयुक्त घ्यायची नाही, 100% ऑर्गॅनिक पाहिजे. तर ऑर्गॅनिक हळद घेतल्यानंतर त्यात टाकायची आणि त्यात त्या कवड्या टाकायच्या आहे आणि तुम्हाला त्या कवड्या पिवळ्या करायच्या आहेत. त्या कवड्या आधी हातात घ्यायच्या आणि त्यांना तुमच्याकडे गंगाजल असेल, गुलाबजल असेल, गंगाजल किंवा गुलाबजल घेऊन तुम्हाला त्या स्वच्छ धुवायच्या आहे, स्वच्छ करायच्या त्यांना आणि स्वच्छ त्यांना पुसून घ्या. आणि पुसल्यानंतर तुम्हाला एक तांब्याची किंवा पितळी डिश घ्यायची आहे. कवड्या पुसून स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला त्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत.
दिवा अगरबत्ती लावा आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला देवघराच्या समोर बसायचं आहे आणि बसल्यानंतर तुम्हाला त्या कवड्या हातात घ्यायच्या आहे. हातात घेतल्यानंतर त्या पालथ्या ठेवायच्या आहे. एकतर हातात अशाच घ्या किंवा एक डिश घेतली, डिशवर ठेवला तरी देखील चालेल. तर त्या पालथ्या ठेवायच्या आणि पालथ्या ठेवल्यानंतर हातात घ्या. उजव्या हातात घेतल्यानंतर तुम्हाला मी जे जे सांगेल ते तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्हाला श्री सुक्तम एक वेळा किंवा 16 वेळा म्हणायचं आहे. एक वेळा जर म्हणणार तर फलश्रुतीसहित म्हणा आणि 16 वेळा म्हणणार तर 15 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आणि 16व्या वेळा फलश्रुतीसहित म्हणायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर कुबेर मंत्र, हा कुबेर मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. किंवा तुम्हाला असा मंत्र येत नसेल, तुम्हाला हा मंत्र म्हणता येणार नाही, तर तुम्ही कुबेर मंत्र ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः असा 16 वेळा मंत्र म्हटला तरी देखील चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला त्याच्यावर सेवा करायची आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ किंवा 16 वेळा, 11 वेळा, 21 वेळा स्वामींचा मंत्र म्हणायचा आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आता या कवड्या तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या कापडात एक कापड घ्यायचं आणि ते कापड लक्षात ठेवा, वापरलेलं नसावं, कोरं कापड पाहिजे. त्या कापडात तुम्हाला त्या कवड्या ठेवायच्या आहेत आणि त्या कवड्या ठेवल्यानंतर तुम्हाला त्याची पुरचुंडी बांधायची आहे, म्हणजे अशी पोटली तयार करायची आहे. दोऱ्याने बांधा आणि गाठ मारा आणि ती पुरचुंडी केल्यानंतर ती तुम्ही तुमच्या देवघरात ठेवायची आहे. देवघरात ठेवली तरी देखील चालेल किंवा तिजोरीत ठेवली तरी देखील चालेल. जिथे तुम्ही पैसा ठेवत असणार तिथे ठेवलं तरी देखील चालेल. फक्त देवघरात जर ठेवणार तर देवघरात तुम्हाला देवांच्या डाव्या बाजूला आणि तुमच्या उजव्या बाजूला ठेवायचे आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. आता ती देवघरात ठेवली, तिला तशीच राहू द्यायची नाही. ती पोटली जर तुम्ही देवघरात ठेवली किंवा तिजोरीत ठेवली तर रोज तिला जेव्हा तुम्ही देवपूजा करणार तर त्यावेळेला तुम्हाला धूपदीप तिला दाखवायचा आहे. अशा पद्धतीने करायचं आहे. आणि कधी पण आपल्याला माहिती आहे की कुठली पण गोष्ट आपल्याला चार्ज करावी लागते. जसं आपण पैसा कमवतोय तर आपण मेहनत घेतो, आपल्याला पैसा मिळतो आणि जेव्हा आपण जास्तीत जास्त मेहनत घेतो तर आपल्याला खूप जास्त प्रमाणात पैसा मिळतो. तशाच पद्धतीने आपल्याला इथे सुद्धा करायचं आहे. आता हे ठेवल्यानंतर तुम्ही दर पौर्णिमेला किंवा मंगळवार येतो, देवीचा वार किंवा शुक्रवार येतो, त्यावेळेला तुम्हाला अशाच पद्धतीने जसं मी तुम्हाला सांगितलं तसं ते पोटलीमधून काढायचे, हातात घ्यायचे आणि हातात घेतल्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि मग त्यानंतर ती पोटली तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. किंवा महिन्यातनं तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी एकदा केलं तरी देखील चालेल. म्हणजे दर महिन्यात त्याला चार्ज करत राहा. अशा पद्धतीने तुम्हाला ती पोटली तयार करायची आहे. तर या 9 दिवसात तुम्हाला जसं वेळ मिळेल तसं तुम्ही करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला वेळ मिळाला त्या दिवशी तुम्हाला ही पोटली तयार करायची आहे. पण तुम्ही करून बघा, तुमचे पैशांचे मार्ग लवकरात लवकर मोकळे होणार आहे आणि जे काही तुमच्यावर कर्ज आहे ते लवकरात लवकर तुमचं फिटणार आहे. म्हणजे पैसा कुठून ना कुठून तुमच्याकडे येणार आहे. तुम्ही करून बघा, तुमच्या घरातला आजारपण आहे, धनधान्याची तुम्हाला कधी कमतरता होणार नाही. तर तुम्ही ही सेवा नक्की करा आणि करून बघा आणि मला अनुभव सांगा. अतिशय प्रभावशाली सेवा आहे ही. मी दरवर्षी नवरात्रीत करते म्हणून तुम्हाला सांगते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.